हा कोणता किल्ला आहे? पुरंदर. आपण पुरंदर किल्ल्यावर आलो. या किल्ल्यावर चौदा मे सोळाशे सत्तावन्न हा जो काळ आहे, या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा इथे जन्म झालेला. ते जे स्थळ आहे ते अत्यंत पवित्र आहे. या किल्ल्याचं नाव आहे पुरंदर. पुरंदरचा अर्थ होतो इंद्र संस्कृतमध्ये. याला जुनं नाव होतं इंद्रनीळ त्या पर्वताचं. अत्यंत प्राचीन असा हा किल्ला आहे. पण हा जो किल्ला आहे दोन गोष्टीमुळे प्रसिद्ध आहे. एक तर आपण येतो संभाजी महाराजांचा जन्म झाला या किल्ल्यावर म्हणून, आणि दुसरी गोष्ट पुरंदरचा तह. इतिहासामध्ये पुरंदरचा तह नावाची जी गोष्ट आहे तो तह या किल्ल्यावर झाला आणि याच्यासह तेवीस किल्ले मुघलांच्या ताब्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले. कोण होता तो?
मिर्झा मिर्झा
कोणाबरोबर केला होता?
मिर्झा राजे जयसिंग.
हा,
मिर्झा राजे जयसिंग.
मिर्झा
मिर्झा राजे जयसिंग. मिर्झा राजे जयसिंग यांनी किल्ल्याला वेढा दिला. दिलेर खान या किल्ल्यावर चालू लागला. इथे एक किल्लेदार होता, त्याचं काय नाव माहिती आहे तुम्हाला?
मुरार
मुरारबाजी.
मुरारबाजी देशपांडे, ते इथले किल्लेदार होते. आणि दिलेर खानाचं आणि मुरारबाजीचं इथं माची आहे वरती बाले किल्ल्याच्या तिथे युद्ध झालं. मुरारबाजी देशपांडे एवढे त्वेषाने लढले, एकदम कमी सैनिक होते आणि दिलेर खानाकडं भरपूर दारुगोळा, भरपूर मोठ्या प्रमाणात सैन्य होते. पण एवढ्या त्वेषाने लढले की तो दिलेर खानाने मुरारबाजीला सांगितलं की तू खरा बहादर शोभतो, तुला काय हवं ते देऊ, तू आम्हाला सामील हो, मुघलांच्या सेवेत ये.
स्वामी.
मुरारबाजीने सांगितलं जीव गेला तरी बेहत्तर, आमची जात अशी बेईमानी नाही. आणि तो त्यावर चालून गेला. एक बाणाच्या घावाने मुरारबाजी देशपांडे धारातीर्थी पडले. त्यांनी इथं प्राणत्याग केला. आणि त्यानंतर महाराजांनी एक धोरण पत्करलं की नाही, एवढे माझे सोन्यासारखी माणसं जातात तर त्याऐवजी आपण थोडा तह करू. आणि मग या किल्ल्यासह तेवीस किल्ले मुघलांच्या ताब्यामध्ये महाराजांनी दिले. तो पुरंदरचा. यावरून एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची की किती पराक्रमी लोक होऊन गेले आणि महाराजांसाठी त्यांनी जीवाचं बलिदान केलं. बाजीप्रभू देशपांडे असतील, मुरारबाजी देशपांडे असतील, नाही का, तो जीवा काशीद असेल, किती लोक की ज्यांनी आपला जीव ओवाळून दिला या स्वराज्यासाठी. आणि म्हणून आपण अशा ठिकाणी आलोय की एवढा पवित्र ठिकाण आहे, ही आपली पंढरी आहे.
आपण पंढरपूरला जसं पवित्र मानतो ना, तसं आपलं हे तीर्थक्षेत्र. कारण एवढ्या बलाढ्य सत्ता तेव्हा होत्या आणि त्या बलाढ्य सत्तेमधून तुम्हाला आम्हाला अभिमानाने स्वाभिमानाने जगवायला शिकवलं महाराजांनी आणि म्हणून आपल्याला त्यांचा अभिमान वाटला पाहिजे. या किल्ल्यावर जेव्हा आपण येतो, कसलाही कचरा करायचा नाही, घाण करायची नाही, प्लॅस्टिक टाकायचं नाही. इथून आपण संकल्प करणार की इथून पुढे कोणत्याही किल्ल्यावर गेलो, कोणत्याही गड किल्ल्यावर गेलो तर कचरा करायचा नाही. जर दिसला तर उचलायचा, सोबत घ्यायचा, डस्टबिनमध्ये टाकायचा, घाण करायची नाही. आलं लक्षात? ओके. छत्रपती शिवाजी महाराज की.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की.